महाराष्ट्र राज्य शिववाहतूक सेनेचे अध्यक्ष डॉक्टर महेश दादा पोरे यांच्यासह शिववाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्र राज्य शिववाहतूक सेनेचे सर्वच पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश केल्याने वाहतूक सेनेला मोठे खिंडार पडले असून डॉक्टर महेशदादा पोरे यांनी त्यांच्या पदाधिकारी सहकार्यासोबत दिनांक 27/5/2025 रोजी मुंबई येथील भारतीय जनता पक्षाच्या संपर्क कार्यालयात रवींद्र चव्हाण यांच्यावर विश्वास ठेवून डॉक्टर महेशदादा पोरे आणि त्यांचे समस्त पदाधिकारी व सहकार्यासोबत भाजपमध्ये प्रवेश केल्याने होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकामध्ये याचा फटका शिवसेनेला बसू शकतो.
हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, कर्मचारी, कामगार संघटना या
दादा, आज तुम्ही उबाठा गट सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलात, काय सांगाल?
उबाठा गटामध्ये आम्ही 2 वर्ष शिववाहतूक सेना म्हणून कार्यरत होतो. तेथील गटबाजी, हेवे दावे व नेत्यांचं आम्हाला कुठल्याच प्रकारे सहकार्य नव्हतं, आम्हाला भेटत नव्हते, आम्हाला मिळत भेटत नव्हते. परंतु भाजपमध्ये आलं तर बरं वाटते. पहिल्याच दिवशी आम्हाला रवींद्र चव्हाण साहेब भेटले. चव्हाण साहेबांनी आम्हाला प्रवेश दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि भारतीय जनता पक्षात आम्ही त्याच पद्धतीने काम करू. गेले 40 वर्ष आम्ही राजकारणात आहोत, त्याच पद्धतीने आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये काम करणार आहोत.
महाराष्ट्रातली शिव वाहतूक सेना ही संपूर्ण आज प्रवेश तुमच्याबरोबर केला का?
हो, महाराष्ट्रातल्या संपूर्ण शिववाहतूक सेनेने 36 जिल्ह्यामधले सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्या समवेत भारतीय जनता पक्षामध्ये अखिल भारतीय वाहतूक संघामध्ये प्रवेश केलेला आहे.
धन्यवाद.
श्री संजय चावणेकर, शिवसेना उबाठा गट, उपाध्यक्ष शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष शिवसामर्थ्य प्रतिष्ठान यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. रज्जाक खान गनी खान, शिवसेना उबाठा गट, जिल्हा अध्यक्ष जळगाव, शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्य यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये.
यांचंही स्वागत. ईश्वर वसंतराव पाटीलजी, शिवसेना उबाठा गट, यांचंही मनापासून स्वागत. राजेंद्र सिंग कन्हैया सिंग परदेशी, शिवसेना उबाठा गट, या सर्व मान्यवरांचं रवी भाऊंच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. श्री प्रकाश सुधाकर पवार, शिवसेना उबाठा गट, तालुका उपाध्यक्ष अमळनेर, शिव वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य. गणेश उमा उखा महाजन, तालुका अध्यक्ष, शिवसेना उबाठा गट.
मी संजय लक्ष्मण चावणेकर, शिव वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, महेश पोरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली गेली काही वर्ष शिव वाहतूक सेनेच्या उपाध्यक्षपदी काम करत आहे. मी मूळचा हाडाचा शिवसैनिक असून गेली कित्येक वर्ष वरळी विधानसभा, जे आदित्य ठाकरे यांच्या विधानसभेमधून काम करत आहे. दिवस रात्र आम्ही त्यांच्या निवडणुकीच्या वेळेला वगैरे मरमर मरून काम करत होतो, सगळं करत होतो, मेहनत करत होतो. पण वाहतूक सेनेवर काम करत असताना आम्हाला खूप काही अडथळे येत होते, वरिष्ठांकडनं अडथळे येत होते वारंवार. त्याची तक्रार आम्ही वरिष्ठांपर्यंत केली, अगदी मातोश्रीपर्यंत केली, पण त्यावरती आम्हाला कोणताही न्याय मिळाला नाही. प्रत्येक वेळेला आम्हाला डावलण्यात आलं, आम्हाला त्रास देण्यात आला आहे काही नेत्यांकडनं, उपनेत्यांकडनं, आणि आमच्या शिव वाहतूक सेनेचे आम्हाला रजिस्ट्रेशन बळकावण्याचा प्रयत्न केला. या अन्यायाला तोंड देण्यासाठी आम्ही आज इथे महेश पोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या कामगार सेनेचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून इकडे शिव वाहतूक सेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही आज प्रवेश करत आहोत.
धन्यवाद.
धुळे जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष. आज आम्ही धुळे जिल्ह्यातील काही अपवाद वगळता सर्व पदाधिकाऱ्यांनी सन्माननीय डॉक्टर महेशजी पोरे साहेब, जे आमचे शिव वाहतूक सेनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या आदेशाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्याची कार्यकारिणी तथा प्रत्येक जिल्ह्याच्या कार्यकारिणीने काही अपवाद वगळता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वाहतूक आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत आमचा हा शिव वाहतूक सेनेचं विलिनीकरण आणि भारतीय जनता पार्टीच्या वाहतूक आघाडीमध्ये आमचा प्रवेश सोहळा हा दोघी आम्ही आज एकत्रितपणे साजरा केला.